हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. प्रजासत्ताक दिनी किंडर जॉय स्कूलमध्ये ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण. Symbol of Knowledge Education Association संस्था संचलित किंडर जॉय स्कूल वासिंद पूर्व या इंग्लिश माध्यमाच्या शाळेत रविवारी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम सकाळी नऊ वाजता आयोजित केला होता. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे उपस्थित होता. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी Symbol of Knowledge Education Association संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ गायकवाड आणि सर्व संचालक मंडळ, प्राचार्य पौर्णिमा गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
Request to our chief guest to unfurling the national flag, symbol of our national flag.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा सदा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.